आमच्या महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेनं अतिशय स्पष्ट अशा प्रकारचा कॉल दिलेला आहे या जनादेशाचा आम्ही या ठिकाणी स्वीकार करतो येदार येदार आप लोगों को पहले आपका लोकसभा में हमारा इलाजली होगा फिर आपको लगता विधानसभा में हमारा इलाज हम सब ठीक कर देंगे शिवसेना का हमारा जो टैग हुआ है अनुसार ही हो आगे आगे वाले हैं

यांच्या मदतीची किंवा यांच्या आशीर्वादाची गरज नाही अजिबात नाही अजिबात नाही अजिबात नाही अजिबात नाही उतरता मेरा पाणी उतरता देश पर घरमच बसाले ना समंदर को दौड करवाएं इन नेशन टू द बीएमसी कोविड क्लस्टर के रेट्स ऑन सुजीत पटका नु रिफ्यूजिंग ऑफ द फाकरे किशोरी के जेकर और शेज पर बॉडी मेड किंगपिट और सूत्रधार स्वैप करके राउत ने है माझा अंबानी कोणाच्या वाटायलाही जात नाही कोणाचं वाईटही चिंतत नाही कोणाला त्रासही देत माझ्या पूर्ण आयुष्यातून होतं पण ईश्वराची देणगीच आहे माझ्याशी विश्वास जर केला तर ईश्वर तसा सत्यानाश केल्यास सोडत असतो आणि तुझा भवानीचा आशीर्वाद आहे पांडुरंगाचा आशीर्वाद आहे आपल्याशी भाजवलं की सत्यानाश घाला म्हणून जातो होतच सत्याना आज श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेचा विधिमंडळ गट भारतीय जनता पक्षाचा विधिमंडळ गट आणि सोळा अपक्ष आणि छोटे रजिस्टर्ड पक्षाचे आमदार असा एक मोठा गट हा सोबत आलेला आहे अजून काही लोक येत आहेत भारतीय जनता पक्षाने हा निर्णय केला की आम्ही सत्तेच्या पाठीमागे नाही आहोत कुठल्या तरी मुख्यमंत्री पदाकरता आम्ही काम करत नाही आहोत ही तत्वांची लढाई ही हिंदुत्वाची लढाई आहे ही विचारांची लढाई आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने हा निर्णय केला की श्री एकनाथ शिंदे साहेब यांना भारतीय जनता पार्टी समर्थन देईल आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला नसता आणि मग जे नेते आणि जे पक्ष मला सर्वोच्च पदावर बसवतात त्यांनी आदेश दिला तर मी घरी बसणार देखील आमच्या विरोधकांना असं वाटत की निवडणूक आपल्या मोदीजी पॉवरफुल या पोटांना त्यांची जागा दाखवून देण्याकरता भारत पूर्वी राणीच्या पोटातून राजा पैदा व्हायचा पोटातून राजा पैदा होणार नाही मताच्या पेटीतून राजा पैदा होईल सामन्यामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालेलं नाही आम्ही पराजित झालो असं माझं मत आहे या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो त्यामुळे हा काही भारतीय जनता भारती पक्षाला सेडबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय तो परखने की दुष्टा की मत मतलब मेरी हिम्मत को परखने की की ना करना पहले भी कई किसानों का रुख बोल चुका हूँ झुकेगा नहीं Around with the rhythm, this is <laughs> sound. Everybody get down when we give it to you. Everybody feel it come around with the rhythm, this is sound. Everybody get down when we give it to you. ちょっと待ってください。走走